माऊली आता समाधीला जाणार, पण माऊलीला असा हात ठेवण्यासाठी कुबडी होती, त्याला ब्रह्मदंडी म्हणतात, त्याला दंडीही म्हणतात, की जी संन्याशांच्याकडे असते. ती दंडी वाळलेली होती, ओली नव्हती. समाधीला जाण्या अगोदर माझ्या माऊलीनं ती दंडी सिद्धेश्वराच्या बाजूच्या परिसरामध्ये खोचली, त्याला पाणी घालत राहिली लोक. विश्वास ठेवा माझ्या शब्दावर, कारण ग्रंथात जे वाचलंय तेच मी तुमच्यासमोर सांगणार आहे. जे वाचलेलं नाही ते तुमच्यासमोर कधीच सांगणार नाही. वक्ते बाबांचा जो मुक्ताबाईंच्या चरित्रावरचा जो ग्रंथ आहे तो ग्रंथ वाचा, त्याच्यात बऱ्यापैकी मी जे बोललेले आहे ते तुम्हाला त्याच्यात वाचायला मिळेल. ती दंडी खोचली वाळलेली, त्याला पाणी घालत राहिली लोक. त्या दंडीला पालवी फुटली. कोणत्या? वाळलेल्या दंडीला पालवी फुटली आणि त्या पालवी फुटून त्याचा झाला मोठा वृक्ष. तोच वृक्ष आताचा आजान वृक्ष आहे आळंदीला. हे मी ग्रंथात वाचलेलं आहे, मनानं काही सांगत नाही.